कृष्णारी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर आज आपण डाळिंबीला कागद कशा पाय लावला आणि जे काव पेस्ट कशा पाय लावलं ते तुम्हाला सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर तुम्हाला मेन गोष्ट कागदात सांगायची म्हणले तर तुम्ही बघू शकता हे कागद आपण जे लावलेलं आहे, आता बघू शकता तुम्ही सकाळचे 7:30 वाजलेले आहेत, तरी सुद्धा ऊन किती तावा आले बघा. जे उन्हाचा जे तडाखा आहे त्याच्याने आपल्या डाळिंबीला काय होतं की आपल्या डाळिंबीवर चट्टे चट्टे पडतात, त्यामुळं आपण हे कागद लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथं स्टॅपल केलेलं आहे, असं रिंग तयार केलेली आहे आणि रिंग तयार करून असं स्टॅपल केलेलं आहे. तर ह्याच्याने आपली डाळिंब आज सुरक्षित अशी राहणार आहे. आपल्या डाळिंबीवर अजिबात डाग उमटणार नाही, कुठं सुद्धा काय आपल्या डाळिंबीला म्हणजे किडे वगैरे हे ते डंक मारू शकणार नाहीत कागद लावल्यामुळे. तुम्ही बघू शकता अशी ऑल बाग आपण सगळी कागदाने सगळी झाकून घेतलेली आहे. तर कमी बजेटमध्ये खर्च आहे, काय आपल्याला इंग्लिश पेपर लागतो मेन म्हणलं तर, आणि स्टॅपलर एवढंच. इंग्लिश पेपरने काय होतं की आपला इंग्लिश पेपर जरा चांगल्या क्वालिटीचा असतो, त्यामुळे जास्त दिवस टिकतो. आणि साधा पेपर आहे ते आपण फवारणी केली की ते वितळून जाणार आहे, डायरेक्ट खराब होणार आहे. त्यापेक्षा हे कागद वापरा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणली तर आपण काव पेस्ट जे लावलेलं आहे तुम्ही बघू शकता, आता जेवढा आपला हात जाते तिथवर मी काव पेस्ट लावलेलं आहे, इथवर काव पेस्ट लावले असे खालच्या बुडापतूर. जे आता काय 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 होतं की आपल्या खोडाळी म्हणलं तर की आता बघू शकता तुम्ही इथं खोडाळी होती, आता इथं काव पेस्ट लावल्यामुळे ही सगळी मेलेली आहे. तर जे भोग पाडून जे आत किडा जातो ते किडा काय करतो की भुसा पाडतो आतल्या बुडाचा. तर ते भुसा पाडल्याने काय होतं की आपलं जे झाड आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे आपण ही काव पेस्ट लावून घेतलं आहे. काव पेस्ट लावू शकता, गेरू लावू शकता, असे भरपूर प्रकारचे तुम्हाला पेस्ट भेटणार बाजारात. ते सगळं कुठलंही देखील तुम्ही लावलं ना आपले झाड जास्त दिवस टिकणार आहे, लॉंग लाईफ ते राहणार आहे. तर तुम्ही असं करू शकता. आणि आता आपली डाळिंबीची बाग अशी एक नंबर अशी पद्धतीने झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता कळ्या वगैरे, तर तुम्ही बघू शकता आपल्या कळ्या कशा झालेल्या आहेत. अख्ख्या झाडाला इतक्या कळ्या बघू शकता तुम्ही, किती कळ्या दिसतात बघा, जिथं बघेल तिथं कळ्याच आहेत बघा झाडाला. आणि असं बघू शकता तुम्ही झाकलेलं आहे आपले डाळिंब. तर उन्हाच्या तडाख्याने अजिबात सुद्धा आपल्या डाळिंबीला काय होणार नाही. आणि जर तुम्हाला समजा आता एक एक जणाला काय होतं की कावपेस्ट लावू वाटत नाही, तर त्यासाठी फवारणी देखील आहे. पण फवारणी कधी करू शकता तुम्ही, जर आपली डाळिंबीची बाग म्हणजे समजा आता आम्ही धरलेली आहे बाग, हे धरलेल्या बागेत आपल्याला फवारणी अजिबात करता येत नाही, कारण की ह्याचा परिणाम आपल्या पानावर किंवा डाळिंबीवर पडू शकतो. तर ह्यासाठी आपण जर बाग धरायच्या अगोदर आपण फवारणी करू शकता. तर ती फवारणीचे औषध सांगतो तुम्हाला. तर पहिला आपण नाही हॅमिलिया 550, ब्ल्यू कॉपर आणि प्रॉपर हे सगळे मिळून तुम्ही औषध जर फवारणी केली डाळिंबीच्या धरण्याच्या अगोदर किंवा डाळिंब धरून उतरून झाल्यानंतर जरी फवारणी केली तर आपल्या डाळिंबीला खोडाळी लागणार नाही. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेम द्या. तर आजचा व्हिडिओ असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.